बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवली शहराच्या प्रमुख एंट्री पॉईंटवर स्थिर सर्वेक्षण पथकांमार्फत वाहनांची तपासणी करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. आज कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी या स्थिर सर्वेक्षण पथकाच्या कामाचा आढावा घेतलाय. दरम्यान या निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या भरारी पथकातील अधिकारी पथक प्रमुख रामचंद्र शिंदे, अनिल चव्हाण यांनी देखील सायंकाळीच्या सत्रात स्थिर सर्वेक्षण पथकांच्या ठिकाणी भेटी देऊन आढावा घेतलाय. तसेच अनेक वाहनांची तपासणी करत निवडणुकीच्या कालावधीत रोख रक्कम किंवा अन्य काही संशयास्पद वस्तू, विनापरवाना दारू वाहतूक आढळते का याची पाहणी केली. मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार असून तोपर्यंत ही पथके शहरात कार्यरत राहणार आहेत. कणकवली शहरात जाणवली पुलाजवळ तसेच गडनदी पुलाजवळ शासकीय विश्रामगृहासमोर व नरडवे रोडवर शिवशक्ती हॉल नजीक अशा 3 ठिकाणी शहराच्या एंट्री पॉईंटला ही स्थिर सर्वेक्षण पथके कार्यरत करण्यात आली आहेत. पोलीस कर्मचारी यांच्यासह निवडणुकीकरिता नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील या पथकामध्ये समावेश आहे. याबाबत माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी दिगंबर वालावलकर.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरात प्रशासन आता अलर्ट मोड वर आलाय. कणकवलीचे तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली शहरामध्ये 3 ठिकाणी ही पथकं कार्यरत केली गेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने कणकवली शहराचे जे महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत त्यामध्ये जाणवली पूल असेल महामार्गावर, त्याचबरोबर गडनदी पूल महामार्गावर, त्याचबरोबर नरडवे रोड या 3 ठिकाणी ही पथकं गठीत केली गेली आणि या पथकांसाठी इथे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या गेल्या आहेत. निवडणूक काळात कोणत्याही अनुचित वस्तूंची वाहतूक होऊ नये, जेणेकरून त्यामध्ये प्रामुख्याने गोवा बनावटीची दारू असेल किंवा रोख रक्कम असेल या संदर्भातील ही पथकं तपासणी वाहनांची करतात. वाहनांच्या तपासणीमध्ये प्रमुख जी संशयास्पद किंवा काही कार असतील किंवा अन्य काही वाहनं असतील ही यांच्यामधूनही अशा प्रकारच्या कोणत्याही अनुचित वस्तू वाहतूक केल्या जात आहेत का याची तपासणी या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून केली जाते आहे. आणि पोलीस कर्मचारी सुद्धा या पथकामध्ये कार्यरत आहेत, जेणेकरून कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ शूटिंग करून घेतलं जात आहे. या व्हिडिओ शूटिंगमध्ये जर अशा प्रकारची कुठलीही वस्तू आढळली किंवा रोख रक्कम आढळली तर त्या संदर्भात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने याची दखल निवडणुकीत कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी हे पथकं कार्यरत गेली आहेत आणि या पथकांच्या माध्यमातून गेले 4 दिवस ही तपासणी सुरू झाली आहे. आज तहसीलदार निवडणूक निर्णय अधिकारी हे जे दीक्षांत देशपांडे यांनी या संदर्भातली आढावा घेतला, काही या स्थिर सर्वेक्षण पथकांना भेटी दिल्या, कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली. एकूणच कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासन हे अलर्ट मोडवर आलं असून निवडणुकीच्या कालावधीमध्ये प्रशासनाकडून सतर्कता म्हणून अनेक उपाययोजना देखील केल्या गेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने जसे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे दिवस जवळ कमी होत आले आहेत त्याचप्रमाणे प्रशासन देखील या संपूर्ण प्रकरणात अलर्ट मोडवर राहून काम करत आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.